Hi friends, Pallavi's vlog and recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी घरच्या घरीच बाहेर विकत मिळतो तसा icecream बनवला होता. तर कसा बनवला ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करूया म्हटलं. तर त्यासाठी मी 2 ग्लास दूध घेतलेला आहे. 2 ग्लास म्हणजे अर्धा लिटरची क्वांटिटी झाली होती दुधाची. तर 2 ग्लास दुधापैकीच मी थोडंसं दूध वाटीमध्ये काढून घेतलेले आहे आणि दुधामध्ये शाई जर असेल तर अतिउत्तम, त्यामुळे icecream खूप छान होतो. तर बघा, दूध थोडंसं काढून घेतलं वाटीमध्ये आणि बाकी जे राहिलेलं दूध आहे ते गरम करण्यासाठी ठेवलं. आणि त्यामध्ये बघा कस्टर्ड पावडर घालायची आहे आपल्याला. ही फ्रूट कस्टर्ड पावडर आहे, फ्रूट कस्टर्ड पावडर. तर ही मी 4 चमचे वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या icecream च्या क्वांटिटीनुसार कमी जास्ती करू शकता. तर मी ह्यामध्ये 4 चमचे फूड कस्टर्ड पावडर घातलेली आहे. तर बघा, हे असं मस्त फेटून घ्यायचं आणि पातळ असं करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला हे मिश्रण जे आहे ना ते आपल्याला दुधामध्ये ओतून घ्यायचं आहे. त्यामुळे असं छान असं मस्त हे करून घ्यायचं आणि ते बाजूला ठेवून द्यायचं आणि लगेचच त्यामध्ये आपल्या गोडानुसार साखर घालायची. तर हा जो चमचा आहे ना, ह्या चमच्याने मी 4 चमचे साखर घातलेली आहे. आणि हे गरम करून घ्यायचं छान असं एक 10 मिनटं उकळवून घ्यायचं. आणि हे थोडंसं गरम झालं आणि जरासं उकळत आलं ना तर ह्यामध्ये जे आपण फ्रूट कस्टर्ड पावडर मिळवलेले आहे ना, बनवलेले आहे ना, ती ह्यामध्ये ओतून घ्यायची आणि हलवत हलवतच ओतायची, जेणेकरून गुठळ्या वगैरे होणार नाहीत त्यामुळेच. आणि बघू शकता किती छान असं घट्टपणा येत आहे त्याला. आणि जसं जसं तो गरम करत जाईल ना तसं तसं असं स्टेक्चर घट्ट होत जातं. आणि असं जर घट्ट होत चाललं तर समजून जायचं की आपलं हे कस्टर्ड आणि दुधाचं मिश्रण एकजीव झालेलं आहे आणि आपल्या icecream साठीचं बॅटर देखील तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान कन्सिस्टन्सी झालेली आहे आणि खूप छान असं होतं. तोपर्यंत मी ड्रायफ्रूट्स कट करून घेतले थंड होईपर्यंत. हे ना ड्रायफ्रूट सगळे कट करून घेतले. तुम्ही ह्यामध्ये पिस्ता, अक्रोड काही पण ॲड करू शकता. तर माझ्याकडे जास्ती काही अवेलेबल नव्हतं, त्यामुळे मी काजू बदामचा वापर केलेला आहे. तुम्ही ह्यामध्ये आणि काही ड्रायफ्रूट ॲड करू शकता. तर बघा, हे जे आहे ना सगळं मिश्रण ते कंटेनरमध्ये भरून घ्यायचं आणि एअरटाईट कंटेनरमध्ये भरायचं आणि 2 तासासाठी फ्रीजमध्ये हे ठेवून द्यायचं. आणि हे फ्रीजमध्ये सेट होईपर्यंत आपण ही जी व्हिपिंग क्रीम आहे ना ही 2 वाटी घेणार आहोत, कारण आपला केक icecream भरपूर क्वांटिटीमध्ये आहे ना, त्यामुळेच 2 वाटी व्हिपिंग क्रीम ही मी घेतलेली आहे. आणि 2 वाटीचंच इतकं जास्ती क्रीम होते ना की तुम्हाला दाखवते. आणि हे मी मशीनच्या साहाय्याने केलेलं आहे, कारण हाताने खूप वेळ लागतो आणि तुमच्याजवळ जर मशीन नसेल तर तुम्ही मिक्सरने फेटू शकता, पण थोडा आपल्याला वेळ लागतो, पण काही नाही. तर बघा किती छान अशी क्वांटिटी खूप जास्त झालेली आहे, जवळपास अर्ध्याला पण कमीच होतं, पण हे पूर्ण पातेलं भरत आलेलं आहे. आणि अशा कन्सिस्टन्सीमध्ये क्रीम ठेवायची आणि छान असं फेटून झालं की जे आपण मगाशी कस्टर्ड पावडर आणि दुधाचं मिश्रण केलं होतं ते देखील ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि परत एकदा मशीनने असं एक 5 ते 7 मिनटं तरी असं फिरवत राहायचं, जेणेकरून त्यामधील गुठळ्या असतील त्या देखील निघून जातील. आणि आपण जी व्हिपिंग क्रीम घातलेली आहे ती आणि दुधाचं आणि फ्रूट कस्टर्डचं मिश्रण जे आहे ना ते एकजीव होईपर्यंत असं एक 10 मिनटं तरी ही प्रोसेस चालूच ठेवायची. आणि मशीनने काही जास्ती वेळ लागत नाही. आणि तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं आईस्क्रीमचं हे झालेलं आहे, खूपच छान झालं होतं. तर हे बॅटर छान असं भरून ठेवायचं. हे icecream आहे ना डब्यामध्ये छान असं भरून ठेवायचं, जेणेकरून आपलं आईस्क्रीमसाठी अजून थोडी प्रोसेस लागते, पण खूप छान असा घरच्या घरी जसा आपल्याला बाहेर मिळतो विकत तसाच्या तसा icecream घरच्या घरीच अवेलेबल होतो. आणि आपण बाहेरचा icecream आणायला गेलो तर 100 रुपयेमध्ये आपल्याला एकच डबा मिळतो, पण घरी बघा थोड्याच किमतीमध्ये आणि थोड्याच साहित्यामध्ये खूप छान असा icecream घरच्या घरीच आपल्याला खायला मिळतं. आणि किती सारा icecream झालेला आहे तुम्ही बघू शकता. तर बघा हे icecream आपल्याला फ्रीजमध्ये 2-3 तासासाठी सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. पण त्याआधी बघा माझ्याकडे फॉईल पेपर नव्हता, तर मी ह्या प्लास्टिकच्या पिशवींचा यूज केलेला आहे. पण त्याने सुद्धा आपल्या आईस्क्रीमला काहीच झालं नाही, खूप छान असा icecream राहिला होता. आणि 2-3 तासासाठी हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि 2-3 तासानंतर यामध्ये ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आणि थोडंसं परत एकदा मशीनच्या साहाय्याने हलवून घ्यायचं, जेणेकरून आपले जे काही ड्रायफ्रूट घातलेले आहे ते आईस्क्रीममध्ये मिक्स होतील आणि खाताना आपल्याला खूप छान लागेल. त्यासाठीच बघा एक 5 मिनटं असं करून घ्यायचं आणि 5 मिनटानंतर आपलं हे जे मिश्रण आहे ते पुन्हा एकदा कंटेनरमध्ये भरून घ्यायचं आणि ह्या फॉईल पेपरने परत एकदा एक तास ते 2 तासासाठी तुम्ही ठेवायचं. 2-3 तासाच्या वर जर ठेवलं तर खूप छान icecream होतो तो तरीसुद्धा शक्यता तुम्ही 3 ते 4 तासासाठी हे ठेवा. आणि तुम्ही बघू शकता त्याच्यानंतर किती छान असा icecream झालेला आहे आणि रिझल्ट तुम्ही बघू शकता. icecream मी डबा असा उलटा केलेला आहे, पण तरीसुद्धा आईस्क्रीमला काहीच झालं नाही. खूप छान असा icecream झाला होता. असा icecream आपण ग्लासमध्ये काढून घ्यायचा आणि त्यावर ना आपण ड्रायफ्रूटने छान असं गार्निशिंग करून घ्यायचं. आणि आता हा आपला icecream खाण्यासाठी रेडी झालेला आहे. खूप छान असा icecream होतो, तुम्ही बघू शकता. जसा बाहेर मिळतो तसाच आपला परफेक्ट icecream घरच्या घरी तयार झालेला आहे. ड्रायफ्रूट घालून छान असं गार्निशिंग करून घ्यायचं आणि टेस्टी टेस्टी icecream enjoy करायचा. आणि तुम्ही देखील हा icecream नक्की ट्राय करा आणि अशा छान छान recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.